पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इतिहासात दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा सत्तेत आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सत्ताकाळात पहिल्या स्थायी समिती सभापती पदाचा मान मिळवणाऱ्या दबंग नेत्या सीमा सावळे यांनी आता पुन्हा भाजपाच्या जहाजात सीट मिळवण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे, अशी चर्चा पिंपरी चिंचवडच्या राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहे. काय आहे नक्की विषय, या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews to the point. Bharatiya Janata पक्षातून हकालपट्टीपासून सुरू झालेला सावळे यांचा प्रवास आता पुन्हा हिंदुत्वाच्या मुद्द्यापर्यंत आलाय. विशेष म्हणजे ऑपरेशन सिंदूरच्या यशानिमित्त आयोजित केलेल्या भाजप प्रणित तिरंगा यात्रेत सहभाग आणि आता विकास आराखड्यातील डीपीमध्ये श्री क्षेत्र आळंदी येथील कत्तलखान्याच्या मुद्द्यावर घेतलेल्या भूमिकेमुळं सावळे यांची लाईन ऑफ पॉलिटिक्स काय असेल हे अधोरेखित होतंय. पूर्वीची शिवसेना आणि शिवसेनेची सीमा असा लौकिक असलेल्या सीमा सावळे यांनी शिवसेनेतून भाजपात प्रवेश केला. त्यानंतर एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पानिपत करण्यात त्यांनी मोठं योगदान दिलं. त्याचीच बक्षिसी म्हणून त्यांना दोन हजार सतरामध्ये भाजपानं स्थायी समिती सभापती केलं. पण अत्यंत मोठी राजकीय महत्त्वाकांक्षा असलेल्या सावळे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये बंडखोरी करत अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपाच्या उमेदवाराविरोधातच अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात सावळे यांनी भाजपा विरोधात मोहीमच उघडली होती. भाजपाचे स्थानिक नेते दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्या एकेकाळी कट्टर समर्थक असलेल्या सीमा सावळे यांचं कालांतराने जगताप लांडगे यांच्यासोबत राजकीय मतभेद निर्माण झाले. किंबहुना चिंचवडचे विद्यमान आमदार शंकर जगताप यांनीही सावळे यांच्याशी जुळवून घेतलं नाही.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत
सावळे यांनी शिरूरचे शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा खुला प्रचार केला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सीमा सावळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबतही जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे अजित पवार यांनी त्यांना प्रशासकीय ताकदही दिली. त्यांना महापालिकेतील बैठकांनाही सोबत बसवले. मात्र पिंपरी विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या विरोधात सावळे यांनी नरेटिव्ह तयार केला. बनसोडे यांचं कामच नाही, ते उपलब्धच होत नाहीत अशी वातावरण निर्मिती त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी केली. मात्र अजित पवार यांनी शेवटी बनसोडे यांनाच तिकीट दिलं. विशेष म्हणजे भोसरी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांना सर्व ताकद देऊन विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात सीमा सावळे यांनी रान उठवलं होतं.
म्हणूनच कदाचित या पुढील काळात लांडगे किंवा जगताप त्यांच्याशी सलोखा करणार नाहीत असं राजकीय जाणकार सांगतात. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती किंवा महाविकास आघाडी दोन्ही बाजूंनी तिकीट न मिळाल्यामुळं संपूर्ण तयारी करूनही सीमा सावळे यांचा भ्रमनिरास झाला. किंबहुना मतदारसंघामध्ये दक्षिण भारतातील राजकारणाप्रमाणे ऐतिहासिक साडी वाटप करत सावळे यांनी धुराळा उडवून दिला होता. लोकसभा निवडणुकीच्या निकालाची पुनरावृत्ती विधानसभेतही होईल असा आशावाद होता, मात्र चित्र बदलले. भाजपा शिवसेना राष्ट्रवादी महायुतीने राज्यात क्लीन स्वीप विजय मिळवला. भोसरीत महेश लांडगे यांनी हॅट्रिक केली. महायुतीच्या विरोधात काम केलं आणि शहरात महाविकास आघाडीला संधी नाही, त्यामुळं बदललेल्या राजकारणात आपल्याला पॉलिटिकल स्पेस नाही ही बाब लक्षात आल्यानंतर सीमा सावळे यांना त्यामुळेच भाजपाशी जुळवून घ्यावं लागतंय. पण आमदार महेश लांडगे, आमदार शंकर जगताप आणि भाजपा पक्षश्रेष्ठी यांच्याकडून सीमा सावळे यांना इंद्रायणी नगर, बालाजीनगर, गवळीमाथा या प्रभागातून पक्षाचं तिकीट मिळवण्याचं आव्हान आहे. कारण भाजपा राष्ट्रवादी महायुती एकत्रित लढले किंवा स्वतंत्रही लढले तरी या प्रभागामध्ये कमळ आणि घड्याळ चिन्हावर लढण्यासाठी दोन्ही पक्षांकडं तुल्यबळ उमेदवार आहेत. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यांच्या कालावधीत घ्या असे आदेश दिल्यानं सर्व पक्षीयांकडून निवडणुकीची जुळवाजुळव सुरू झाली आहे. त्यामुळं राजकीय दिशाहीन झालेल्या सीमा सावळे यांनी भाजपाच्या जहाजामध्ये सीट मिळवण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. नुकतेच भाजपाच्या शहराध्यक्षपदी शत्रुघ्न काटे यांची नियुक्ती झाली. त्यानंतर लगेचच सीमा सावळे आणि आशा शेंडगे यांनी त्यांची अभिष्टचिंतन भेट घेतली. यावेळी त्यांचे राजकीय सल्लागार सारंग कामतेकर हे सुद्धा उपस्थित होते. भाजपाच्या कारभारावर सडकून टीका करणाऱ्या सावळे यांनी ऑपरेशन सिंदूरच्या विजयानंतर काढलेल्या तिरंगा यात्रेतही सक्रिय सहभाग घेतला. विशेष म्हणजे महापालिका सुधारित विकास आराखड्यातील श्री क्षेत्र आळंदीच्या परिसरात प्रस्तावित कत्तलखान्याविरोधात सीमा सावळे यांनी प्रशासनावर प्रहार केलाय. आमच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या विकास आराखड्याची आवश्यकता नाही, प्रशासनाचं डोकं ठिकाणावर आहे का, असा सडेतोड सवाल सावळे यांनी उपस्थित केला. त्यामुळं भाजपाचा केंद्रबिंदू असलेल्या देव, देश आणि धर्म या मुद्द्यावर आपण काम करीत आहोत अशी इमेज बिल्डिंग सीमा सावळे करतायत हे स्पष्ट होतंय. सीमा सावळे यांच्या एकूणच पॉलिटिकल मूव्हबद्दल आपलं काय मत आहे? भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठी त्यांना भाजपाच्या जहाजात पुन्हा जागा देतील का? आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To The Point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.